सातारा जिल्ह्यातील वेणे ह्या गावी एक द्विज दाम्पत्य राहत होते. त्यांना मुलंबाळं झाली तरी ती जगत नव्हती. हा आपला दैवदोष आहे म्हणून त्या उभयतांनी कुलस्वामी श्री ज्योतिर्लिंगाला प्रार्थना केली. नवस बोलला की देवा, आता आम्हाला जी मुलं होतील ती दीर्घायुषी होऊ देत. त्यातील पहिले मूल जे होईल ते मी तुझ्या चरणावर वाहीन. पण देवा, हा आमचा दैवदोष तुझ्या कृपेने आता दूर होऊ दे. भोळा दक्षिण केदारनाथ हाके सरशी त्या द्विज दाम्पत्याला पावला. त्यांना एक सुलक्षणी पुत्र झाला. त्याचं नाव ठेवलं माधव. आई वडिलांचे अनुपमेय वात्सल्य, त्या वात्सल्याच्या पायी त्यांनी बोललेला केदारनाथाचा नवस पुढे पुढे ढकलत नेला. लोभस बाळ माधवाला वय वर्ष आठवे लागले तेव्हा त्याच्या पित्याला अचानक तापाने सतावून सोडले. ह्या देहतापाचे कारण आपण न फेडलेला कुलस्वामी ज्योतिर्लिंगाचा नवसच आहे हे त्यानं ओळखलं. देहताप माझा दूर होऊ दे, मी तुझ्या नवस्फूर्तीला विना विलंब येतो, अशी त्यानं पुन्हा केदारनाथाला प्रार्थना केली. आणि त्या प्रार्थनेसरशी त्याचा देहताप दूर झाला आणि मग माधवासह ते द्विज दाम्पत्य वाडी रत्नागिरीला येऊन दाखल झाले. कुलदैवताची त्यांनी प्रथम माफी मागितली. बाल माधवाचे व्रतबंध कार्य त्यांनी तिथंच उरकलं. हा लोभस सद्गुणी पुत्र आता देवाला वाहायचा. त्याच्या वियोगानं या मात्या पित्यांचं अंतःकरण तीळ तीळ तुटत होतं. एकीकडे ही वत्सल ममता तर दुसरीकडे त्यांची नवसपूर्तता. ह्या दोन्ही विचारांच्या कात्रीत त्या माय पित्यांची काही दिवस पूर्ण निद्रा उडाली. आणि मग एके दिवशी वज्रासारखे मन घट्ट करून ते उभयता माधवाला घेऊन मंदिरात केदारनाथासमोर येऊन प्रार्थित झाले. देवा, तू आमचा कुलस्वामी. माझ्या कुळाला लागलेला दोष आम्ही केलेल्या नवसाला त्वरित उभा राहून तू दूर केलास. तुझ्या कृपेने माझा उद्धार झाला, माझ्या कुळाचा उद्धार झाला. माझ्या हाकेसरशी मला तू सद्गुणी पुत्र दिलास. हा नवस फेडण्यासाठी माझ्याकडूनच दिरंगाई झाली, ह्याबद्दल देवा तू आम्हाला क्षमा कर. आज आज तुझा हा गुणी बाळ तुझा तुलाच अर्पण करीत आहे. तूच त्याचा सांभाळ कर. येतो आम्ही, क्षमा कर आम्हाला, दया कर. अशी करुणा केदारनाथाला भाकून वात्सल्य प्रेमाला आवर घालीत ते उभय माता पिता माधवाला तिथंच सोडून आपल्या वेणे गावी निघून गेली.
ह्या घटनेचा आठ वर्षांच्या गुणी बाळावर, माधवावर खोल परिणाम झाला. त्याला जाणकार बुद्धी प्राप्त होत चालली होती. जीवनाअंती सुखदुःखामुळे येणारे नैराश्य बालपणीच गुणी माधवाने ओळखले. ह्या जगी कोणीही कुणाचे नाही हा मोहमायेच्या जंजाळातील सामान्य सिद्धांत त्यानं वेळीच ओळखला. परमेश्वराची आसीम कृपा हेच मनुष्याच्या जीवनाचे यथार्थ ध्येय होय. मानवी जीवनाचे साफल्य सृष्टी नियत्वाच्या प्रत्यक्ष दर्शनातच आहे. तो परमेश्वर सद्गुरूप असतो. आपला कुलस्वामी श्री केदारनाथाजवळ ते सर्व ऐश्वर्य आहे अशी त्याची श्रद्धा बालवयापासूनच वाढीला लागली. मात्या पित्यांच्या सेवेचं भाग्य लाभलं नाही तरी चिलया श्रावण बाळापरी ह्या बाळ माधवांचे सामंजस्य होते. ध्रुव बाळाप्रमाणे, प्रल्हादाप्रमाणे त्याची अनंत कोटी ब्रह्मांड विनायकांच्या चरणाचा शोध घेत बुद्धी निघाली होती. भिक्षांदेही म्हणून माधुकरी मागावी, केदारनाथांच्या मंदिरी शयन करावे यातच अध्ययनाशिवाय माधवला ज्योतिषशास्त्राची आवड लागली. पंचांग उघडून बसला की येणारे भाविक त्याला ज्योतिष विचारू लागले. परमेश्वराच्या कृपेमुळे त्याचे भविष्य तंतोतंत खरे ठरू लागले. त्याची ख्याती उत्तरोत्तर वाढतच जाऊ लागली. त्यांच्या कानी प्रत्यक्ष केदारनाथांचे शब्द पडू लागले आणि थोड्या कालावधीतच प्रत्यक्ष केदारनाथांचा माधवला आदेश झाला, अरे माधवा, कोल्हापूरला जा, तुझा सद्गुरू तुझी वाट पाहत आहे, जा, आता इथं कशाला राहतोस? प्रत्यक्ष कुलदैवतेची आज्ञा मान्य करणे माधवला भागच होते. माधवनी ऐन तारुण्यात पदार्पण केले होते. त्यांनी कोल्हापूरचा मार्ग धरला. शुक्रवार धर्मशाळेजवळील श्री हनुमान मंदिराजवळ श्रीकृष्ण सरस्वती महाराज दळवी, लाड, रामदास आदी काही भक्तांसमवेत उभे होते. त्यावेळी द्रविड प्रांताचा म्हणजेच मद्रासी ब्राह्मण पंचगंगेचे स्नान करून श्री महालक्ष्मीच्या दर्शनासाठी निघाला होता. वेदपारंगत असा तो ब्राह्मण मूळ दत्तभक्तच होता. त्या द्विजाने महाराजांची दिव्य मूर्ती, अलौकिक तेज पाहून एका व्यक्तीस हळूच खुणेने विचारले, हे कोण? तो मनुष्य म्हणाला, आमच्या कोल्हापूरचे हे दत्तावतारी श्रीकृष्ण सरस्वती महाराज आहेत.
त्या द्विजाने मनी विचार केला, आपण परत जाऊन आणखी एकदा पंचगंगेचे स्नान करू, परंतु ह्या दिव्य विभूतीचे प्रथम दर्शन घेऊ, असे म्हणत त्याने महाराजांचे चरणी येऊन तो नतमस्तक झाला. महाराज त्याला त्याच्या द्रविड भाषेत म्हणाले, काय भटजीबुवा, परत जाऊन कशाला स्नान केले पाहिजे? तुमचे सोवळे काही बिघडले नाही. स्वतःच्या माय बोलीतील हे शब्द ऐकताच त्या द्विजाने इंदुकोळी तेज किरण हे दत्तात्रेयांचे संस्कृतमधील करुणाष्टक म्हणायला सुरुवात केली. आणि ते करुणाष्टक म्हणत असताना महाराजांच्या चरण दर्शनाच्या विचारात तो पुढील स्तोत्र म्हणायचे विसरूनच गेला. आणि महाराजांनी लगोलग त्या स्तोत्राची पुढची आठवण त्याला पुढील चरण म्हणून करून दिली. त्याप्रमाणे ते स्तोत्र त्याने म्हणून पूर्ण केले. परंतु महाराजांच्या ह्या अलौकिक अंतरसाक्षी सामर्थ्याने त्याची मती अधिकच गुंग होऊन गेली. माझे पठण इथेच पूर्ण झाले असे म्हणून महाराजांच्या भक्तिप्रेमाच्या लहरी त्याच्या अंतरात अधिकाधिक उसळून गेल्या. ही घटना पाहणाऱ्या अनेक जणांच्या समूहात वेणी माधव देखील होते. कुलस्वामी केदारनाथाने सांगितलेला सद्गुरू हाच तर नसेल? ह्या विचारात माधव असतानाच, काय भटजीबुवा, तुम्ही आणि कुठे सद्गुरू पाहताजी? खूण कळली नाही काय तुमच्या केदारनाथाची? ह्या वचनाने वेणी माधवाकडे महाराजांनी टाकलेला तो पहिलाच कृपा कटाक्ष. वेणी माधवांच्या ऐहिक आणि पारमार्थिक उन्नतीला हाच प्रसंग कारणीभूत ठरला. विनम्रपणे वेणी माधवांनी येऊन श्री गुरूंना प्रणिपात केला. महाराजांनी त्यांना उठवून हृदयाशी धरले. माय पित्याच्या प्रेमाला पोरका झालेल्या माधवांना आईचे वात्सल्य आणि पित्याची माया महाराजांनी त्यांना मारलेल्या मिठीत प्रथमच अनुभवण्यास मिळाली. माधवांच्या मनाला वाटणारा एकाकीपणा कुठल्या कुठे दूर पळाला. एक मोठा आधार भवार्णवीचे तारू श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज स्वतःला मिळाल्याबद्दल माधवांना विशेष धन्यता वाटू लागली. महाराज त्यांना वेण्या अशा लडिवाळपणेच नेहमी संबोधित असत. वेणी माधवांनी प्रथम श्री महालक्ष्मीच्या मंदिरात वस्ती केली. प्रभाती पंचगंगेचे स्नान, दुपारची माधुकरी झाली की संपूर्ण दिवस माधव महाराजांच्या मिळेल त्या सेवा कार्यात रममाण झालेले असत. वेणी माधवांच्यावर श्रीकृष्ण सरस्वती महाराजांचे विशेष प्रेम होते. केदारनाथाचे तर त्यांच्यावर कुलदैवत म्हणून प्रेम होतेच.
महाराज एकदा वेणी माधवांना म्हणाले, अरे वेणी, जा जा डोंगरावर, तुला तुझा कुलस्वामी ज्योतिबा बोलवतो आहे. ज्योतिबाला गेल्यानंतर माधवाला ज्योतिबा म्हणाले, अरे तुला तुझा सद्गुरू बोलवत आहे, जा त्याच्याकडे कोल्हापूरला. आणि या येरझारीमुळे वेणी माधव मनोमनी वैतागलेले होते. श्री गुरु आणि ज्योतिबा यांनी मांडलेल्या या खेळातून आपण दूर कुठेतरी जाऊया म्हणून त्यांनी आई म्हसाई म्हणजेच महिषासूर मर्दिनीकडे निवांत निवाऱ्यासाठी धाव घेतली. विशाल सह्याद्री पर्वतातील घनघोर अरण्यांनी वेष्टलेली म्हसाईची ती सात पठारे. ह्याच पठारावर महिषासुराला जगदंबेनं ठार मारला. महिषासुराला मारले म्हणून तिला म्हसाई म्हणतात. याशिवाय सप्तशती आणि देवीपुराण प्रसिद्धच आहे. रेड्याचे खूर आणि महिषासुराची लांब लचक पदचिन्हे ठिकठिकाणी इथल्या दगडात उमटलेली अजूनही दिसतात. एक म्हसाईच्या मंदिराव्यतिरिक्त इथे दुसरी कोणतीही वास्तू नाही. ह्या मंदिराच्या बरोबर मागे चार पाच फुटाला लागून खोल असा साडेतीनशे फुटांचा कडा आहे. खाली दळवीवाडी म्हणून एक छोटंसं गाव आहे. कोल्हापूर घुंगर ही एस टी बस वाहतूक सध्या तिथून सुरू असते. ह्या भागात पूर्वी दाट अरण्य व्याघ्रादी हिंस्त्र श्वापदांनी परिपूर्ण होता. निर्मनुष्य वस्तीच्या ह्या आरोग्यवेष्टित पठारावर वेणीमाधव जगदंबेच्या मंदिरात येऊन राहिले. श्रीकृष्ण सरस्वती महाराज आणि श्री ज्योतिबा ह्या दोघांच्यावर एक प्रकारे रुसवा धरून जगदंबेच्या कुशीत माधवांनी ठाण मांडला होता. ना जवळ गादी, ना बिछाना, ना पोटापाण्याची सामुग्री. इथं येऊन माधव उघड्यावर निवांत झोपी गेले. तरीही ते महिषासूर मर्दिनीच्या कृपाछायेत होते. प्रातःकाली उठून पाहतात तो त्यांना त्यांच्या उशाजवळ डाळ, तांदूळ, गूळ पिठादी वस्तू दिसल्या. विसरून जाण्याजोगे इथं कुणीही आले नसताना ही शिधा सामुग्री इथं कशी काय हा प्रश्न त्यांना पडला. आणि मग हा जगदंबेचाच प्रसाद असं त्यांनी मानलं. स्नान संध्या पूजाविधी आटपून त्यांनी त्या अन्नाचे ओदण करून नैवेद्य जगदंबेच्या चरणी ठेवला. आणि मग तिथूनच त्यांनी श्री गुरु आणि केदारनाथांना तो नैवेद्य दाखवला आणि पंचारती म्हणून तो नैवेद्य प्रसाद भक्षण केला. असा पहिला दिवस गेला. दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या दिवशी आणि असेच पुढे आठ दिवस निघून गेले. रोजच्या रोज सकाळी उठून पाहतो तो त्यांच्याजवळ तशीच अन्नसामग्री असायची.
अन्नसामग्री मिळाली तर जंगलात जाऊन लाकूड काट्याकुट्या जमवून ते शिजवण्याचा त्रास माधवांना होत असे. अशा त्रासातच वेणी माधवांनी जगदंबेच्या पुढ्यातच मग शब्द पुटपुटले, रोजच्या रोज अशी शिधा सामग्री कशाला कोण देत असते? तयार जेवण दिले तर कुठे काय बिघडणार आहे की काही विशेष सायास पडणार आहेत ते घ्यायला? आणि ह्या उद्गारलेल्या वाक्याबरोबर त्यांची ही मनीषा सुद्धा पूर्ण झाली. दुसऱ्या दिवशी शिधा सामुग्रीऐवजी तयार जेवणाचे पान, पुरी, बासुंदी, खीर, लाडू, जिलेबी, हर तऱ्हेचे मिष्ठान्न, पक्वान्नाचे भोजन तयार ठेवलेले असायचे. वेणी माधव पण मग आरती गाऊन नैवेद्य दाखवून झाल्यानंतर जगदंबेचा तो प्रसाद मोठ्या श्रद्धेनं सेवन करू लागले. अशा मिष्ठ भोजनाच्या मेजवानीत आणखी काही दिवस गेले आणि मग त्यांना तिथेच जगदंबेच्या सान्निध्य निजबोध झाला. अशा निर्मनुष्य अरण्यात रोजच्या रोज मला ही त्रिपुर सुंदरी जगमाय मिष्ठ भोजन जेऊ खाऊ घालते, याचे कारण काय असावे? एवढी माझ्याजवळ काय योग्यता आहे म्हणून ह्या जगदंबेनं त्रिभुवनाचा व्याप सांभाळत एकाकी पडलेल्या निर्मनुष्य वनात तिने माझ्या जेवणा खाण्याचे लाड अशा विशेष प्रमाणात करावेत? एवढी माझ्यात कोणती विशेष योग्यता आहे? याचे उत्तर, या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः, अशी तिची थोरवी आहे. त्याच जगन्माय त्रिपुर सुंदरीने वेणी माधवाच्या बुद्धीला पटवून दिले की श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज साक्षात परब्रह्म, अनुसयात्री संभूत दत्तात्रेय हे या कलियुगाचे समय पुरुष आहेत. त्यांच्या सेवेचा, शिष्यत्वाचा दुर्लभ असा महालाभ आपल्याला महत्भाग्याने लाभला आहे आणि म्हणूनच आपले लाड या जगदंबेने केले आहेत. आणि मग या विचारात त्याचे नयन काठोकाठ भरले. जगदंबेच्या पुढ्यातच श्री गुरूंच्या प्रेमाची अश्रुगंगा भडभडून वाहू लागली. त्या अश्रुगंगेच्या पुरात जगदंबेला शेवटचा एक साष्टांग प्रणिपात त्यांनी केला आणि विनम्रपणे त्यांच्या मुखी शब्द उमटले, आई, आजपर्यंत या जंगलात तूच मला सांभाळलेस, मनात इच्छा होईल तो पदार्थ तूच मला जेऊ खाऊ घातलास. आता मी जातो गुरुमाऊलींच्या सेवेला, आता मला तूच शक्ती सामर्थ्य दे. आणि मग जगदंबेला निरोप देऊन माधवाने ते म्हसाई पठार सोडले.
स्थळ काळाचा मनात कोणताही विचार नाही. आणि मग पुन्हा त्याच घनघोर अरण्यातून त्याने महाराजांचे चिंतन मनन करत कोल्हापूर गाठले. माधव म्हसाईला गेले आणि सुखरूप परत आले. सह्याद्री पर्वतातील त्या घनघोर व्याघ्र वराहादी श्वापदांनी, विंचू इंगळ्या आणि हजारो प्रकारच्या सर्व नागांनी भरलेल्या त्या अरण्यातून जाताना आणि पुन्हा येताना ह्यावेळी माधवांच्या वाटेला एक सुद्धा किरडू फिरकले नाही. श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या प्रेमाचा आणि भक्तिचिंतनाचाच हा प्रभाव आहे. वेणी माधवाच्या मनाला महाराजांच्या दर्शनाचा ध्यास लागला होता. महाराजांच्या चिंतन मननात निघालेल्या माधवाची भीती व्याघ्र डुकरांना वाटत होती. हे मुक्तीनंतर महाराजांनीच इतर भक्तांना सांगितले आहे. जेव्हा माधवाने वैराग्यमठीत पाऊल ठेवले तेव्हा महाराज घाईगडबडीत इतर भक्तांना माधवाविषयी उद्गारले, पकडा पकडा, या सावजाला आधी पकडा आणि बांधून ठेवा. व्याघ्रादिकासी पळवी वनी जिव्हेचे भोग अनुभवी, तोची येथे आला गोसावी, ब्रह्मरसचनी दाऊ यासी. नमस्कार करीत असलेल्या वेणी माधवांना मग महाराजांनी आपल्या हाताने धरून उठवले. त्यांना दृढ मिठी मारून आत एकांती नेले आणि त्यांच्या कानी महाराजांनी मंत्रदीक्षा दिली. प्रत्यक्ष महाराजांकडूनच दीक्षा मिळाली. त्याच क्षणाला माधवाच्या जीवनाचे सार्थक झाले. महाराज आता तुमच्या जवळ मला ठेवा, ही कळकळीची विनंती माधवांनी महाराजांना करता त्या विनम्र भावाचा महाराजांनी मंद स्मिताने स्वीकार केला. वेणी माधव कधी महाराजांच्या जवळ तर कधी ज्योतिबाच्या डोंगरावर असत. असेच ते एकदा ज्योतिबाला असताना महाराजांच्याकडे एक परगावचे जोडपे पुत्र अभिलाषेने दर्शनासाठी आले आणि त्यांनी त्यांना पुत्रप्राप्तीविषयी गाऱ्हाणे घातले. महाराज त्यांना म्हणाले, तुमच्या नशिबी संतान नाही. प्रत्यक्ष समर्थ ज्ञानी परमात्म्याच्या मुखातून निघालेल्या त्या शब्दाने ते जोडपे निराश मनाने प्रारब्धाला दोष देत महाराजांना परत साष्टांग दंडवत घालून बाहेर पडले.
कुलदैवत ज्योतिर्लिंग केदारनाथाचे दर्शन घेण्यासाठी मग ते जोडपे डोंगरावर आले. यथासांग देवदर्शन पूजा झाल्यानंतर त्यांनी ज्योतिष विशारद या वेणी माधवांचा लौकिक ऐकून भेट घेतली. पुत्रप्राप्तीची मनीषा त्यांनी वेणी माधवांना सांगितली. स्थिर केलेली पंचांगावरची नजर काढून पोथी पंचांग गुंडाळत माधव त्यांना म्हणाले, चला आपण कोल्हापूरला जाऊया. माझे गुरु परमदयाळू आहेत, तुम्हाला ते जरूर पुत्ररत्न देतील. आणि मग ते तिघेजण कोल्हापूरला वैराग्य मठीत श्रीकृष्ण सरस्वती महाराजांच्या दर्शनास आले. दर्शन घेऊन वेणीमाधव श्री गुरूंना म्हणाले, महाराज, ह्यांना मूलबाळ नाही, तुम्ही त्यांना एक पुत्ररत्न द्या ना. माधवाने आपल्या लाडक्या शिष्याने केलेली ती मागणी महाराज अमान्य तरी कसे करतील? भक्ताधीन आणि भक्ताभिमानी ही बिद्रावळी महाराजांची होती. आपल्या लाडक्या शिष्याने केलेल्या मागणीनुसार महाराजांनी एक श्रीफळ एका भक्ताकडून मागून घेतले आणि ते श्रीफळ त्या जोडप्याच्या हाती देत ते म्हणाले, त्याने त्या वेणी माधवाने मागितले तेच आम्ही दिले, त्या सत्य केले पाहिजेच. त्या श्रीफळाचा प्रसाद त्या पत्नीने ओट्यात घेतला. हर्षभरीत झालेल्या मनाने, श्रद्धायुक्त अंतःकरणाने महाराजांच्या चरणावर परत साष्टांग नमस्कार घातला. महाराजांचा आणि वेणी माधवांचा निरोप घेऊन ते जोडपे प्रफुल्लित होऊन स्वग्रामी निघून गेले. आणि मग दुसऱ्याच वर्षी त्यांना सुलक्षणी असा पुत्ररत्नाचा लाभ झाला. जीवन नैराश्य वाट्यास आलेले वेणी माधव हे परिपूर्ण विरक्त बाळ ब्रह्मचारी आणि प्रत्यक्ष महाराजांनी गौरवलेले शुकमुनीच होते.
काषायवस्त्रं मणिहारभूषितं सिंहासनस्थ श्रितभक्तव्यापितम् अनाथनाथं करवीरवासिनं श्रीकृष्णदेवं शरणं प्रपद्ये. श्री कृष्ण सरस्वती दत्त महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.